सण समारंभ असले की कसं थोडंसं लवकरच उठलं ना तर पटकन आवरलं जातं, घरातलं वातावरणही उत्साहित राहतं आणि त्यामुळे ना कामही पटापट होतात. सकाळच्या वेळेची कामही खूप अशी लवकर आवरली जातात आणि वेळही समजत नाही. त्यामुळे ना कधीही ना लवकरच सकाळची कामं करावीत, म्हणजे ना उठल्या उठल्या पटपट पटपट आवरून घेतलं ना तर अगदी मोकळं होतं आणि मनही उत्साहित राहतं. आता माझं नेहमीप्रमाणे गरम पाणी करून इथे मी आता ना पनीर फुलचं पाणी आणि नंतर मी घेते जांभूळ रसचं पाणी. म्हणजे माझे हे दोन पाणी घेण्याचे आता पहिले मी फक्त पनीर फुलचं घ्यायची, पण आता ना जांभूळ रसाचं पण घ्यायला लागलेली. तर ते पाणी घेतलं ना तर शुगर मेंटेन राहते. म्हणजे आपण आपलं थोडंसं साईड बाय साईड मेडिसिन चालू आहे, पण त्यासोबत हे पण मी चालू ठेवते. तर आता घेतलं गेलेलं आहे. नंतर मी इथे सर्व खुर्च्या वगैरे व्यवस्थित पसारा एका बाजूला करून घेते. माझा नातू लहान आहे, तो खेळतो. मग रात्री आम्ही ना त्याला बराच वेळ खेळू देतो, त्याचं जसं म्हणजे बराच वेळ म्हणजे त्याची झोप येईस्तोवर. मग नंतर मग आम्ही जर झोपून गेलो तर मग वर हॉलमधलं त्याच्या वस्तू तशाच राहून जातात. तर त्या आवरून घेतल्या आणि आता थोडंसं झाडू मारून घेते. म्हणजे सणाचं कसं आहे, लवकर असं झाडू मारून घ्यायचं, कारण आमच्याकडे आहेत ताई फरशीला आहेत, नंतर झाडू मारायला पण आहेत. पण सणाच्या दिवशीचं कसं असतं, थोडं लवकर उठून लवकर आवरून घेतलं म्हणजे झाडू मारला की जरा देवपूजा वगैरे करायला पण व्यवस्थित असतं ना. तर आणि आता गणपती बाप्पाची पण तयारी करायची बाकीची, तर एवढं सगळं स्वच्छ केलं ना तर मग म्हटलं सगळं बाकीच्या गोष्टी करायला मोकळं राहतं मनुष्य. आणि जर आपली पूजा वगैरे असली तर मग झाडझूड करून सकाळची जरा प्रसन्न होतं. तर आता इथे माझा चहा पण झालेला आहे विदाऊट शुगर. आता मी चहा घेते. चहा प्यायला मात्र मी जरा निवांत बसते. चहा ही माझी आवडती गोष्ट आणि प्रिय गोष्ट आहे, त्यामुळे तर चला आता चहा घेते. चहा झाला आणि लगेचच आंघोळ करून माझं जेवढं धुणं असतं ना ते मी हातानेच धुवून घेत असते, कारण मी मशीनला शक्यतो कपडे नाही लावत. तर कपडे म्हणजे बेडशीट वगैरे रुमालं वगैरे मशीनला टाकले जातात आणि मुलांचे कपडे कसे असतात ते 2-3 दिवसातनं एकदा साचले की ते टाकतात. माझे मात्र ना हे रोजच्या रोजचे असतात, त्यामुळे मी धुवून घेत असते. आज मी लवकरच उठली होती म्हणजे 4:30ला आणि त्यामुळे कसं आहे आता वाजले आहेत 5. 5 वाजेपर्यंत माझी अंघोळ आणि धुणं पण झालेलं आहे आणि फक्त झाडूच मारलेला आहे. थोडंसं मी फक्त देवपूजा करायपुरतं किचन मात्र पुसून घेणार आहे, कारण किचनमध्ये आमचं देवघर आहे आणि जेव्हा बाप्पा येतील ना तोपर्यंत आमच्या फरशीवाल्या ताई पण येतील, म्हणजे त्या पुसून जातील. बाहेर तसं अंधारच आहे आणि पक्ष्यांची किलबिल अजून चालूच आहे. अंघोळ झाली आणि लगेचच देवपूजा करून घेतली. सकाळचं असं छान असं उत्साही वातावरण झालेलं आहे घरात, कारण ना आमच्या सोसायटीमध्ये पण गणपती असणार आहे, म्हणजे माझ्या मुलीच्या सोसायटीमध्ये ना आम्ही जवळजवळच आहोत आणि दोघं सोसायटी एकच असल्यामुळे ना आमच्या सोसायटीत म्हणजे तो गणपती पण म्हटला जाईल, तर तिथेही मला जायचं आहे.
मिरवणूक निघणार आहे. तर थोडा वेळ जाणार आहे मी, जास्त वेळ नाही जाणार. तर त्यामुळे म्हटलं सकाळी आता हे आवरून घेतलं का मग गुरुबाळ उठला का मग मला ना गुरुबाळमध्ये खेळायला खूप आवडतं आणि तो जागा असला ना मग मला म्हणजे <laughs> त्याच्याजवळ राहायला जास्त आवडतं.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मस्त सकाळची सुरुवात झालेली आहे, आनंदाचा दिवस आहे. बाप्पा आपल्या घरी आज येणार आहे, तर बाप्पाची सर्व तयारी मुलं करतील. तर सकाळचं हे माझं रुटीन आणि त्यानंतर आज मस्त असे खुसखुशीत तळणीचे मोदक करायचे आहेत. तसेच आपले तांदळाचे खिशीचे मोदक, म्हणजे मी खिशी म्हणते, उकडीचे मोदक आपल्या सरलास किचनवर ऑलरेडी अपलोड आहेत. तसेच मावा खवा घरात नसेल तरी पण मावा खव्याच्या टेस्टीचे कंदी पेढ्याचे मोदक पण आहेत. तर व्हिडिओ तिकडे जाऊन नक्की बघा सरलास किचनवर. सुरुवातीला आपण मस्त तळणीचे मोदक करायला घेऊया.
तळणीचे मोदक कसे टिकत असतात ना, त्यामुळे मग ते आज केले ना तर ते जास्त दिवस राहतात, म्हणजे मग मुलं खातात पण. आणि भरपूर करायचे मला आज 51 मोदक करायचे. तर आता मी ह्या मापानेच मैदा घेतलेला आहे आणि सारख्याच मापाने मी इथे रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा घ्यायचा, छान असे मोदक होतात. त्यामुळे प्रमाण ठेवा, तुमचे 100% 51 मोदक होतीलच. आणि यात थोडंसं मीठ घातलं, असं नाही एखादा जास्त होतो, दोन एक जास्त होतील किंवा एखादा कमी पडतो. जे गोळे करतो ना त्या प्रमाणावर पण अवलंबून असतं ना कधी कधी, तर होऊ शकतात कमी जास्त त्यामुळे. तर आता 3-4 चमचे चांगलं असं तेल कडकडीत गरम केलं आणि आता ह्या पिठामध्ये मी घालून घेते आणि पीठ मस्त मळून घ्यायचं. मळण्यासाठी पण सारख्याच मापाने मी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी मला पाऊन हे भांडं लागलेलं आहे, म्हणजे फुलपात्र. आता सगळं तेल चांगलं मिक्स करून घेते पिठामध्ये आणि मळून घेते. मळण्यासाठी ना थोडंसं असं कडकसरच आपल्याला मळायचं आहे, म्हणजे पुरीपेक्षा थोडं कडक मळायचं, म्हणजे खुसखुशीत मोदक होतात आणि टिकतात पण. तर आता पीठ छान असं मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने अगदी एकजीव करून बघू शकता. पाणी पण किती लागलं आहे तेही मी तुम्हाला दाखवते शेवटी की किती पाण्यात माझं मळून झालं आहे. बघा अगदी थोडं पाणी उरलेलं आहे, म्हणजे बरोबर पाऊण भांड्यात मस्त असं मळून होतं. चांगली मशागत करायची आणि चांगलं चोळून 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 हे पीठ आपण एकजीव करायचं. हे बघा अशा पद्धतीने त्याला झाकून ठेवायचं. 10 मिनटं चांगलं मुरलं ना मग लाटायलाही सोपं जातं, रवाही छान मुरून होतो. इतकं पाणी आता उरलेलं आहे. अगदी मापात हे मोदक आपले होणार आहेत या पद्धतीने जर केले तर. आता इथे आपण साखर घेऊया. साखर तुम्ही गोडप्रमाणे घेऊ शकतात. इथे मी घेतलेली आहे एक फुलपात्रभर आणि 2 घेतलेले आहेत वेलदोडे, 2-3 वेलदोडे. तर आता साखरमध्ये दळून घेते, म्हणजे ना पुन्हा वेगळं करायचं काम नाही. तर आता खोबरं मात्र घेताना काय करायचं, खोबऱ्याचं किस जर जाड असेल तर तुम्ही 1.5 घ्या आणि हा माझा बारीक आहे तरी मी 1.5च घेतलेला आहे. म्हणजे याचं प्रमाण मात्र हे एकच ठेवा आणि साखरेचं प्रमाण खूप जास्तीचे करू नका, तेवढी साखर अगदी पुरे होते. म्हणजे एक भांडभर, 1.5 भांडभर खोबरं, एक भांडभर साखर आणि हे एवढ्या प्रमाणात ना म्हणजे प्रत्येक मोदकात बरोबर सारण पण जातं, चमच्याभर पोहेचं चमच्याभर टाकायचं. आता याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आता वेलची पूड टाकून झालेली ना, त्यामुळे आपल्याला जास्त काही आता हे करायचं काम नाही. खोबऱ्याचा किस मात्र ना आपण गार करून घ्यायचा, नाही तर साखर ना कडक होईल याच्यामध्ये.
आता मिक्स करून बाजूला ठेवते. आता आपलं हे पीठ पण मस्त असं तयार झालेलं आहे. याचे गोळे करून घेऊया. गोळे करताना अगदी छोटे छोटे गोळे करायचे, म्हणजे ना मोदक अगदी व्यवस्थित होतो. खूप मोठी पारी करायची, अगदी साजेसा असा मोदक तयार होतो. कळ्या पण छान पडतात आणि एवढ्या आकाराचं आता इथे मी सगळ्या लाट्या म्हणजे गोळे करून घेतलेले आहेत. बघू शकता इथे आता सर्व लाट्या माझ्या करून झालेल्या आहेत आणि ह्या सर्व लाट्या आहेत 48. आणि जेव्हा आपण मोदकात सारण भरतो ना, वरचं टोक निघतं, तर टोक निघून निघून जेवढं उरेल त्यात बरोबर 51, 52 किंवा 53 असे मोदक होतात. तर आता अशा पद्धतीने अशी ही पारी लाटून घ्यायची, चांगली पातळ लाटायची, सांजोऱ्या पुऱ्या करतो ना आपण त्याप्रमाणे. पहिलं बोट पुढे ठेवून मागच्या बोटाच्या चिमटीत अशी ही कळी धरायची आणि पक्की दाबायची. बघू शकता अशा पद्धतीने कळ्या करून घ्यायच्या आणि त्याच्यात सारण बसायचं, बरोबर बसवायचं, म्हणजे बरोबर चमच्याभर बसतंच अगदी. हे बघा अशा पद्धतीने आता इथे सारण सगळं बसवून घेतलं, कळ्या जवळजवळ आणायच्या आणि गोल गोल फिरवत हा मोदक आपला तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसराही मोदक तयार करून घेते. तर बघू शकता इथे आपला हा दुसराही मोदक आता कळ्या तयार करून झालेला आहे, म्हणजे कळ्या झालेल्या आहेत मोदकाच्या. आता सारण भरूया.
सारण भरल्यानंतर कळ्या अगदी व्यवस्थित करून घ्यायच्या. सुरुवातीच्या मोदकच्या मी कळ्या दाखवल्या, ह्या मोदकाच्या कळ्या याही पद्धतीने तुम्ही जवळ करू शकतात. हाताने आपल्याला अंगठ्याने जवळजवळ करू शकतात किंवा सगळ्या हाताची बोटं घ्यायची आणि एकाच वेळेस सगळ्या जवळ आणायच्या आणि थोडंसं पीळ द्यायचा, लगेचच मोदकाच्या कळ्या आपल्या तयार होतात. तर बघू शकता दुसराही मोदक आपला तयार झालेला आहे. बघू शकता मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. आणि आता सगळे मोदक तयार करून घेते आणि तळण्याला घेते.
खूपच छान मोदक आपले झालेले आहेत. बघू शकता अगदी भरपूर झालेले आहेत एवढ्या साहित्यामध्ये. मुलं अगदी 5-6 दिवस सहज खातील, 2-2 3-3 करून. तेल चांगलं कडकडीत तापवायचं, मिडियम फ्लेमवर गॅस करायचा आणि हे मोदक तळून घ्यायचे. कमी जास्त गॅसची फ्लेम, तुमची गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर पण अवलंबून आहे शेवटी. तर आता बघा इथे मी मिडियम फ्लेमवर तळून घेणार आहे. मस्त असे खुसखुशीत असे मोदक होतात. सोनेरी रंगावर होईस तर मस्त तळायचे. सुरुवातीला लगेचच त्यांना डिस्टर्ब नाही करायचं, कारण त्यांचे टोकं नाही तर मग काय होतं, मोडू शकतात. तर अशा पद्धतीने छान असे मस्त सोनेरी रंगावर इथे आपले हे मोदक तळून झालेले आहेत.
अगदी मस्त टम्म असे झालेले मोदक आहेत, एकच नंबर. अशा पद्धतीने नक्की करा. आणि आजचा हा व्लॉगमध्ये मोदक दाखवायचं कारण असं आहे की आज बाप्पा येत आहेत, तर म्हटलं त्यानिमित्ताने आज आपण ना ही रेसिपी पण आपल्याला शेअर करूया.
बघू शकता मस्त एकच नंबर मोदक झालेले आहे. तुम्हीही नक्की करा. तुमचे कसे झाले माझ्या पुढचे व्हिडिओ येतील त्याच्यामध्ये कमेंट करून सांगा की तुमचेही मोदक छान झाले होते.
बघू शकता किती सुंदर दिसत आहेत, अगदी मस्त. आता हे मोदक मी ठेवते. टेबल मस्त आणलेला आहे, यावेळेस आम्ही नवीन टेबल आणलेला आहे इथे पुण्याला गणपती बाप्पासाठी. पूजा वगैरे आणून झालेली आहे आणि निखू विचारत होता की मम्मी अजून काही आणायचं आहे का, म्हटलं काही नाही, आता तू सगळं आणलेलं आहे, आता ही तयारी पण सगळी झालेली आहे. मग ते दोघं आता मांडणी करतील. छान झालेत ना मोदक. <laughs> इकडे आता निखिल आणि नैनिशा तयारी करत आहेत गणपतीच्या स्वागताची आणि इथे चौरंग ठेवलेला आहे आणि केळीचे खांब साधीच आम्ही आता इथे आरास करणार आहोत. म्हटलं नॅचरल आरास करा एवढ्या वर्षी आणि पुढच्या वर्षी कसं जरा आमचं घर पण जर ताब्यात मिळालं स्वतःचं बुकिंग केलेलं तर त्यावेळेस जरा मोठं आरास वगैरे आपल्या पद्धतीने सगळं करता येतं. तर इथे रेंटवर असल्यामुळे ना आपण जास्त वेगळं काही करू नाही शकत, तर एवढंच आणलेलं आहे. आणि बाळ पण लहान आहे ना, त्याच्या ह्याच्याने जमेल तसं आणि जमेल तेवढं आम्ही करतो. मग ते दोघं ना आरास करतायत तोपर्यंत मी जरा खाली जाऊन येते. सोसायटीच्या गणपतीच्या इथे माझ्या सगळ्या मैत्रिणी जमलेल्या आहेत आणि जरा एन्जॉय पण करून घेतलं. बघा मस्त ढोल सुरू होता. तर इथे हे बघा आम्ही सगळ्याजणी डान्स इथे ह्या काळेताई आणि मी फुगडी घालते. ह्या ॲक्च्युली ना माझ्या विणबाईंच्या मैत्रिणी आहेत, पण माझ्याही मैत्रिणीनंतर त्या मी पुण्यात आल्यापासून झालेल्या आहेत. जीवन क्षणभंगूर आहे, मिळेल तो क्षण आनंदाने घ्यायचा आणि उपभोगायचा आहे. फक्त आपण आपले कर्तव्य, आपले विचार आणि आपली निष्ठा ही व्यवस्थित असली पाहिजे बस. आता इथे बघा माझी नात कशी डान्स करते, ही माझी मुलगी, यांनी पण मस्त अशी फुगडी घातलेली आहे. <laughs> घरच्या गणपतीची आरास पण करायची होती आणि गुरुबाळ पण ना जरा घाबरतो आवाजाला, त्यामुळे मग ते नंतर आले शेवटी.
केलं, ऑन केलं, ऑन केलं. यस, बस.
सोसायटीच्या गणपतीच्या इथे थोडीशी हजेरी लावून झालेली आहे आणि वरती आली आणि बाळाची मस्त तयारी चालू आहे. बघा आज गुरुबाळ कसा सजून राहिला आहे, एक वेगळीच तयारी होते आणि इथे सगळी मांडणी पण झालेली आहे. म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची सगळी तयारी झाली आहे.
काय बनवलं?
बाप्पाचं झाकायला तोंड आणताना.
आणताना काय
उत्साहात तयारी केली. नैनिशा खूप छान दिसते आज साडी घालून आणि गुरुबाळाचं तर विचारूच नका, काय तयारी झालेली आहे, काय एक नंबर दिसते. अजून पुढे बघा तुम्ही काय दिसेल तो. बाप्पाची मूर्ती छान अशी बुक करून आला आहे निखिल.
चला गणपती बाप्पाला आणायला चाललोय.
मोरया. चला चला, गणपती बाप्पा आणायला.
कुठे चाललो बाबू?
गणपती बाप्पा
चल चल गणपती बाप्पा जातोय.
चल मी गाडी काढतो.
हो हो, आमचे गणपती बाप्पा किती भारी दिसताय. छान छान. कसे बाबू तू? छान छान, है ना? छान छान. चला
चला आता आमचा बाळ गणेश चाललेला आहे गणपती आणायला, म्हणजे आमचा गुरुबाबू. <laughs>
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया
खूप छान अशी लोभस अशी मूर्ती आहे आणि घरी येऊन मग आपण बघूया की गणपती बाप्पा कसा आणलेला आहे. ह्या वर्षी गुरुबाळाचा गणपती बाप्पा, म्हणजे गेल्या वर्षी पण होतं, पण ह्या वर्षी आता थोडं थोडं त्याला कळायला लागलेलं आहे. चला तर मग बाप्पाला घेऊन घरी जाऊया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. बाप्पा बस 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 बाप्पा.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
बाप्पा आला, बाप्पाच्या बरोबर मस्त असा उत्साह घरात आलेला आहे. औक्षण आता करून घेते. औक्षण केल्यानंतर ना गुरुबाळाचं औक्षण करायचं जास्त महत्त्वाचं. तर बघा कसा हात करतोय. तर आधी म्हटलं बाळा आपण ना बाप्पाचं औक्षण करूया आणि मग तुझं. त्याला आता कळायला लागलंय, तो म्हणतो पहिले माझं कर माझं कर, असं असतं त्याचं. आता आजकाल ना जरा समजायला लागल्यामुळे थोडं थोडं वेगळं वेगळं वाटतं त्याला. तर आता गंमत बघतोय. <laughs> खूप सुंदर अशी मूर्ती आहे, बाळ गणेश आहे. गेल्या वर्षी पण बाळ गणेशच आम्ही आणलेला होता, या वर्षी पण बाळ गणेशच आहे.
मोरया.
गोड आहे.
गुरुच आहे तो. मागच्या वर्षी एकदम लहान बाळ होतं गणपती.
ये गुड्डू मध्ये चल चल घे आत ये. चला.
नैनिशाने सगळी मांडणी केली आणि सगळं म्हणजे समया दिवे वगैरे सगळी तयारी तिने केलेलीच होती. मी खाली गेली होती, मी म्हणाले ना, म्हटलं सोसायटीच्या गणपतीसाठी, तर तोपर्यंत सर्व तयारी करून ठेवली. छान असं मस्त केळीचे खांब वगैरे बांधले आहेत, त्यामुळे ना खूप शोभा आलेली आहे चौरंगाला. इथे बघितलं का बाळ गणेश कसा नटतोय, कसा <laughs> लाजतोय, फिरतोय. बाप्पाची व्यवस्थित अशी यथासांग पूजा केली, सर्व वस्तू मांडल्या आणि नंतर आरती म्हणायला सुरुवात केलेली आहे. निखिल दादा पूजा करतोय, म्हणजे दोघं जण जोडीने.
चला.
नाही बाई, आता बाप्पा करू आपण.
इथे बाप्पा गुरु बाप्पा.
बाप्पा
बाप्पा बघ बाप्पा. सुख करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
चल. दुखरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बर, अनंत पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा.
खचित
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल
मोरया
मंगल मूर्ती.
मूर्ती.
मोरया.
अरे आपण मग
बघ बाप्पा जेवतोय.
हो हो, हां हां, ठेव ना हातात
ठेवू हातात ठेवू.
हा हातातच ठेव.
पण ठेवलं, छान वाटेल.
हे हे बघ हातात गेला बाप्पा.
हाव, अगदी व्यवस्थित बसला.
थांब दुसरं घे, थांब थांब थांब.
बाप्पाला हातात दिलं शनी.
हा घेऊ का? हा
खा म्हणा.
हां, छान आहे, छान आहे, काय नाही,
तो पण छान आहे का ना?
तोच तोच छान आहे.
छान आहे, छान आहे, मस्त बसलाय.
बाप्पा खा.
बाप्पाने मोदक खाल्ला, घेतला. बाप्पाची आता स्थापना झालेली आहे आणि बाप्पा विराजमान झालेले आहेत त्यांच्या आसनावर आणि सुंदर असं मखर नसलं तरी अगदी नॅचरल वाटत आहे. केळीचे खांबांमुळे ना असं सात्विक असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि मीही बाप्पाची पूजा करून नतमस्तक झाले. बाप्पा असाच आनंदी ठेव, घरात सुखशांती राहू दे, माझ्या बाळाला म्हणजे गुरुबाळाला खूप छान असं वाढू दे, एवढंच माझं मागणं आहे तुझ्याकडे. तर आता छान असा प्रसाद मस्त सकाळी तयार केलेला होता. स्वयंपाकही खूप छान होता आणि मस्त असं जेवायला बसायला आता आम्ही घेत आहोत. चला या जेवायला.
चला
चला गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. ताई पोळ्या करून गेल्या होत्या, त्या गरम केल्या आणि गरमागरम भजे केले नैनिशाने आणि भाज्या वगैरे केल्या आणि मस्त असं जेवायला बसलेलो आहोत. तर सकाळपासूनचं रुटीन मी आपल्याबरोबर शेअर केलं, कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. गणपती बाप्पाच्या दिवशीचं म्हणजे गणेश चतुर्थीचं रुटीन पण कसं वाटलं ते पण सांगा. मोदक कसे वाटले सांगायला मात्र विसरू नका बरं.